सो मित्रांनो, तिकोना किल्ल्याच्या पायथ्याशी ट्रेक करायच्या आधी आम्ही ठरवलं, मी आणि सागर थोडेसे आंबे गोळा करूया, कारण आंबे आम्हाला दिसले भरपूर, त्यामुळे आंबे गोळाचा निर्णय घेतला. सो तुम्ही बघू शकता आम्ही आंबे किती गोळा केले. सागर एकदम चवीनं आंबा खातोय करून माझ्या तोंडाला पाणी येतंय. सो हे बघा तुम्ही आंबे आम्ही किती गोळा केलेत. सो मस्त आंबे आहेत, हे बघू शकता तुम्ही, भारी आहेत ना, खरंच खूप चविष्ट आंबे आहेत. हा वाला मी बघितला, कारण हा थोडासा फुटलाय वरून पडल्यानंतर, सो हा खाणार आहे मी. हा हा, गावरान आंब्याची चवच वेगळी आहे. <laughs> खरंच चव खूप वेगळं आहे. सालीसोबत खातोय मी, चव एकदम गावरान आंबा आहे, खूप गोड आहे. हे आंबा माझ्या त्या मित्रांच्या नावांमध्ये जे आले नाही आहेत, <laughs> खरं तर मुळात त्यांच्यासाठी आहे जे आले नाही आहेत. ट्रेकचा प्लॅन केला आणि नंतर अचानक त्यांनी कॅन्सल केला आणि आले नाही आहेत. त्यांनी खूप मोठी <laughs> ऑपॉर्च्युनिटी मिस केली. शहरात आंबे खात्याला माझा गावरान आंबे खाण्याची मजा खूप वेगळी आहे. एक गोडवा असतो आणि त्यात एक शेवट शेवटला एक आंबट आहे ना टच असतो आणि तो गावरानमध्येच असतो. फील खूप भारी येतो त्याने. पहिले आम्ही आंबा खाऊन घेतो आणि थोडेसे आंबे अजून गोळा करायचेत आणि मग किल्ल्याच्या ट्रेकिंगला स्टार्ट करायचे. हे असे जागोजागो बॅनर लावलेले आहेत, तर ह्याला बघून घाबरायचं नाही आहे. सो किल्ला चालू आहे. सो मित्रांनो, किल्ल्याच्या पायथ्याशी आपण पोहोचलेलो आहे आणि किल्ल्याच्या पायथ्यापासून आपण ट्रेकिंगला सुरुवात करतोय. सो किल्ल्याला पायथ्याला आल्यानंतर आपल्याला एक इथं नोटीस बघायला मिळाली. राज्य पुरातत्व विभाग आहे त्यांच्यातर्फे वर पायऱ्यांचं काम चालू आहे, त्यामुळं किल्ल्याचं म्हणजे वर जाण्यास बंदी आहे असं कळालं. पण इथं आल्यानंतर थोडं आजूबाजूचे दुकान आहे तिथं जरा विचारलं जाऊन की बंदच आहे का खरंच, तर नाही म्हणजे पावसामुळे काम थांबवलं आहे आणि आता किल्ला परत चालू आहे. तर सर तुम्ही इथं आले जर हे बघितलं तर घाबरू नका, किल्ला चालू आहे, तुम्ही वर जाऊ शकता. सो इथं बघितलं तर सर्वात आधी तुम्हाला किल्ल्याचा इतिहास बघायला मिळतं. तर तुम्हाला किल्ल्याचा इतिहास वगैरे बघायचा असेल तर तुम्ही हे वाचू शकता. आता आपण निघूया, ट्रेकिंग स्टार्ट करतोय.
किल्ल्याचा इतिहास मी वर गेल्यानंतर सांगतो. जास्त काही एवढा मोठा इतिहास नाही आहे, पण चांगला इतिहास आहे तो तुम्हाला मी सांगतो वर गेल्यानंतर. तर आपण ट्रेकिंग करूया, कारण तिथं इतिहास लिहिले, तिथं इतिहास जिथं लिहिले तिथंच लिहिले गेले. 40 मिनिटात किल्ल्याचं ट्रेकिंग होऊन जातं. बट माझ्या हिशोबाने जर नॉर्मल एखादा माणूस येत असेल तर त्याला पाऊण तास ते 1 तास ट्रेकिंगला लागतात तिकोन्याला. जर रेग्युलर ट्रेकर आहे तो मिनिमम 40 ते 45 मिनिटात करून टाकतो किल्ला ट्रेक.
तिकोना किल्ल्याचा इतिहास फारसा उपलब्ध नाही, परंतु महाराजांनी 1657मध्ये tikona killa जिंकून स्वराज्यामध्ये आणला होता. 11 जून 1665 साली झालेले प्रसिद्ध तहा म्हणजे पुरंदर तहा, त्या तहानुसार महाराजांना 23 किल्ले जयसिंगला द्यावे लागले होते. त्या किल्ल्यांमध्ये तिकोना किल्ल्याचा सुद्धा समावेश होता.
विसापूर, तिकोना, लोहगड आणि त्याच्यानंतर आपला येतो तुंग, तसेच आपला हा vitand gad म्हणजेच तिकोना. हे जे सर्व किल्ले आहेत, जे मावळ तालुक्यातले जेवढे बाजारपेठ होतं त्या बाजारपेठेवर निरीक्षण ठेवण्यासाठी या किल्ल्यांचा सर्वात जास्त वापर केला जातो. तसंच तिकोना जो किल्ला आहे तर हा ट्रेक केल्यानंतर इथं जी तुम्हाला एक पाटी बघायला भेटते, हा एक नाका आहे. नाका मीन्स ज्यावेळेस एखादा बाजारपेठ किंवा वाहन जसं की सामान वगैरे घेऊन आल्यानंतर आपण ती चौकशी करून गडावर पाठवली जायची ना, तो हा पहिला ठिकाण आहे. आणि इथूनच जर किल्ल्यावर एखादा हल्ला वगैरे होत असेल तर इथूनच वरपर्यंत माहिती दिली जायची. तो हा पहिला ठिकाण आहे. हा याला नाका म्हणायच्या आधी, जो आपण आत्ता सध्या वेगळं काहीतरी म्हणतो, नाकाच म्हणतो सध्या तरी. सो हे जे पाठीमागं आपल्याला दिसतं परिसर, हा किल्ल्याचा पहिला द्वार, महाप्रवेशद्वार म्हणू शकतो. पण फक्त आता आपल्याला एवढं काही बघायला मिळत नाही. पण इथं पहिलं आपलं जे असेल पहिलं दरवाजा असायचा. इथं तुम्हाला एक बाकडं दिलं आहे बसायला वगैरे. थकलं तुम्ही ट्रेक करून 10-15 मिनिटचा ट्रेक केल्यानंतर थोडासा चढ आहे किल्ल्याचा, त्यामुळे थोडंसं थकवा तुम्हाला जास्त लवकर जाणवेल. आणि आता आपण पुढं बघूया अजून. इथं लागलेलं आपलं छोटंसं एक मारुतीचं मंदिर, चपेटदार मारुतीचं मंदिर. सेम असं हनुमानची मूर्तीची कोरलेली आपण विसापूरवर पण बघितलेली होती. सो आपल्याला इथं पण बघायला मिळते. इथं आपल्याला बघायला मिळतात वाड्याचे जुने अवशेष. ह्या साईडला बघू शकता तुम्ही, इथं आपले मित्र उभा टाकलेत. आणि ह्या साईडला हे जे दिसतं सगळं तुम्हाला, हे वाड्याचे जुने अवशेष आहेत सगळे, सगळं उद्ध्वस्त आहे. सो मित्रांनो, आपल्याला अवशेष बघून भेटल्यानंतर पुढे आल्यानंतर आपल्याला एक तळं बघायला भेटतं. तर हे पाण्याचं टाकं आहे तळं टाईप, आणि तिथं आपल्याला एक मंदिर बघायला भेटतं. सो तिथे एक बाबा असतात, तो आता सध्या बाहेर खालच्या साईडला दिसले आपल्याला, पण ते इथं कायम असतात. सो आपण तिथं मंदिरापाशी बघूया, जर थोडं दर्शन वगैरे घेऊया, तुम्हाला मंदिर पण दाखवण्याचा प्रयत्न करूया. खडकात कोरलेलं आहे ते, ते बघूया आणि आपण पुढला जे मार्ग आहे आपला ते आवरायला घेऊया. आपण मंदिराकडे जाऊया, सर्वात आधी मंदिराकडे जाऊया. सागर खाली गेलाय, आपण पण जाऊया. आणि इकडल्या साईडला बघा, हे पाण्याचं टाकं आहे.
तर टाईप तिळसूळ बिळसूळ टाईप काहीतरी केलं यांनी, चूल पिल पेटवली. ते एकटेच राहतात वाटतं इथं. आतापर्यंत किल्ल्याचं तर फक्त ट्रेकिंग होती, इथून खरं थ्रिल स्टार्ट होतं, कारण आता आपल्याला लागलेला आहे दुसरा दरवाजा आहे. म्हणलं तर हे तिसरा दरवाजा आहे, पण गडाला जे फक्त खाली एक दरवाजा होता आणि हा एक दरवाजा, दोन दरवाजे आपल्याला बघायला मिळते. तो दुसरा दरवाजा आहे. त्यानंतर आपल्याला जो ट्रेक स्टार्ट होतो ना, तो 85 डिग्रीच्या पायऱ्यांचा ट्रेक स्टार्ट होतो आणि खरी मजा आता थ्रिल मजा येते किल्ल्याची. आणि खरंच म्हणजे खरंच एक पायऱ्या इथं ऑलरेडी संपलेल्या आहेत हे वाले. तर आता आपल्याला अजून पायऱ्या बघायला मिळतात ते आतल्या साईडला. आणि इथे एक आपल्याला एक पाण्याचं टाका बघायला मिळतं, मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, हे वाल्या पायऱ्या ज्या आहेत 85 डिग्रीचे पायऱ्या आहेत हे वाल्या दिसते. सागर पुढं थांबलाय आणि इथं आपल्याला एक पाण्याचं टाका बघायला मिळते. सो ह्या पायऱ्यांमध्ये खरी मजा आहे, दिसत असेल तुम्हाला. इथं पाठीमागे आपल्याला थोडं कोरीव काम केलेलं खोल्या दिसतात आहे, पण त्यामुळे पाणी साचलेलं दिसतंय. आपण त्यांना पाण्याचं टाकच म्हणू शकतो, कारण आपल्याला माहीत नाही खोली आहे का काय, पण आतमध्ये पाणी आहे. पडलो होतो आता. किल्ल्याच्या एकदम वरती आल्यानंतर आपल्याला एक महादेवाचं मंदिर बघायला मिळतं. सुंदर महादेवाचे मंदिर आहे. तिथं खाली एक नंदीचं मूर्ती आहे, पण ते नंदीचं थोडंसं मुंडकं जे थोडंसं डॅमेज झालेलं आहे, पडलेलं आहे. खूप जुनं मंदिर, मूर्ती असणार आहे मंदिराची. आणि त्यानंतर वरचं जो वातावरण आहे आता ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि त्यामुळं गार वातावरण वाटतंय, थोडंसं भारी वाटतंय.
मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ होता, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. बाय.